आजकाल ना भाजी काय बनवा बनवायची हे सुचतच नाही. भाजीपाला एवढा महाग झालेला आहे, तर काय घ्यायचं आणि काय भाजी बनवायची काहीच सुचत नाही. तर मी आज बनवणार आहे कांद्याचे झिरके. सर्वांच्या घरी कांदे असतात, त्यामुळे आरामशीर बनवू शकतो आपण. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, सर्वांना नमस्कार. आज मी बनवणार आहे कांद्याचे झिरके. कांदे मी स्वच्छ धुवून बारीक कापून मोकळे करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी मिरची घेतलेली आहे, तेल फोडणीसाठी, शेंगदाणे, जिरं, लसूण, कोथिंबीर हे सर्व साहित्य मी घेतलेले आहे. तर सर्वात आधी मी शेंगदाणे भाजून घेते, तोपर्यंत पाणीही गरम करायला ठेवलेले आहे. गरम पाणी टाकायचे भाजीमध्ये. तर शेंगदाणे भाजेपर्यंत मी मिरची दळून घेते. मिरची तुम्हाला पाहिजे एवढीच तुम्ही घ्या. मी भाजी जास्त बनवणार आहे, त्यामुळे मी जास्त मिरच्या घेतलेल्या आहे. सर्वात आधी मी थोडे तेल टाकून कांदा परतवून घेणार आहे. कांदा असा पूर्ण मोकळा मोकळा करून घेतलेला आहे मी आणि कांदा परत असा लाल होईपर्यंत परतवू द्यायचा, जास्त काळा पण नाही करायचा कांदा. हे बघा, अशा पूर्ण पाकळ्या मोकळ्या मोकळ्या झालेल्या आहेत कांद्याच्या. तुमच्याकडे काय म्हणतात या भाजीला कमेंट्समध्ये नक्की सांगा. एकदम छान लागते खायला ही भाकर भा सॉरी भाजी आणि त्याच्याबरोबर ज्वारीची किंवा बाजरीची भाकर खूप छान लागते खायला. तोपर्यंत शेंगदाणेही भाजून झालेले आहे. शेंगदाणे मी आता व्यवस्थित टरले काढून घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायचे. कांदाही छान परत परतलेला आहे. अजून थोडा मी परतू देते कांदा. हे बघा, छान लाल झालेला आहे कांदा. मी आता साईडला काढून ठेवते. साईडला काढून ठेवल्यानंतर फोडणी देऊन घ्यायची. फोडणीसाठी मी सर्वात आधी तेल टाकलेले आहे. त्यामध्ये लसूण लसूण जिऱ्याची फोडणी देऊन घ्यायची. लसूण परतून झाल्यानंतर जिरं टाकायचं थोडं आणि वाटलेली मिरची. मिरची पण व्यवस्थित अशी परतू द्यायची, तिचा पूर्ण कच्चापणा काढून टाकायचा.
हे बघा, छान अशी मिरची परतलेली आहे. तोपर्यंत मी मिक्सरमध्ये शेंगदाणे बारीक वाटण करून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे मी बारीक वाटून घेतलेले आहे शेंगदाणे. नंतर मिरचीही चांगली परतलेली आहे. त्यामध्ये मी टाकणार आहे थोडा हिंग आणि कांदा मिरचीमध्ये परतवून घ्यायचा परत. हळद टाकायची असली तर टाकायची, नाहीतर नस नाही टाकली तरी चालते या भाजीला. व्यवस्थित असं मिक्स करून घे घ्यायची कांदा मिरचीमध्ये मिक्स झालेले आहे झालेले आहे. आता त्यामध्ये मी शेंगदाणे बारीक वाटलेले होते ते त्यामध्ये टाकून देणार आहे. गरम पाणी केलेले होतं ते पण मिक्सरचे भांडे व्यवस्थित गरम पाण्याने साफ करून त्यामध्ये टाकून घ्यायचे. मी अजून थोडे पाणी टाकून घेणार आहे. आठ ते दहा माणसांसाठी आरामशीर भाजी पुरेल. चवीनुसार मीठ टाकायचे आणि थोडा वेळ उकळू द्यायचे छान. हे बघा, उकळ फुटलेला आहे. त्यामध्ये मी थोडी कोथिंबीर टाकत आहे. कोथिंबीर व्यवस्थित असे मिक्स करून छान असं उकळ उकळी फुटलेली आहे. आपलं कांद्याचं झिरकं तयार झालेले आहे. चला तर मग या जेवायला. जेवणासाठी मी ताट बनवते. त्यामध्ये ठेवले आहे कांद्याचे झिरके, थोडं लोणचं आणि ज्वारीची भाकर. हे बघा, छान असं आपलं ताट तयार झालेले आहे. तर तुम्हाला कांद्याचे झिरके कसे वाटले, तुम्ही काय म्हणतात ह्या भाजीला, कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स करा.